लोकभारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी मिलिंद राऊत. आता पाहूया आपण काही ठळक घडामोडी सविस्तर वृत्तासह. आजची महत्त्वाची बातमी. वाडा तालुक्यातील आबिटघर ग्रामपंचायतचे सरपंच यांच्यामार्फत गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. आबिटघर सरपंच साक्षी संतोष साठे तसेच सामाजिक कार्यकर्ते संतोष विष्णू साठे यांनी जिल्हा परिषद शाळा आब्जे येथे आयोजित केलेल्या शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमास खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा तसेच भाजपा ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे हे प्रमुख उपस्थितीत होते. गरजू व गरीब विद्यार्थी शैक्षणिक साहित्याच्या अभावाने शिक्षणापासून वंचित राहता कामा नये या उदात्त हेतूने आयोजित केलेल्या या शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाला खासदार हेमंत सावरा तसेच ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करून पुढील आठवडाभर चालणाऱ्या या कार्यक्रमास शुभारंभ करण्यात आला. यावेळी खासदार हेमंत सावरा यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की, आबिटघरच्या सरपंच या खऱ्या अर्थाने संपूर्ण तालुक्याने आदर्श घ्यावा असे काम करत आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विकासाचे विजन त्यांच्या माध्यमाने खेड्यापाड्यातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचते याचा मला अभिमान आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित पाहुण्यांचे तसेच खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांचे जिल्हा परिषद शाळा आब्जे व वैतरणा नगरचे शिक्षकवृंद तसेच शाळा व्यव-, व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी यांनी औक्षण करून व फुलांच्या वर्षावात भव्य दिव्य स्वागत केले. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे सर यांनी शैक्षणिक साहित्य वाटपाची संकल्पना प्रत्यक्ष कृतीत आणणारे सामाजिक कार्यकर्ते संतोष साठे व सरपंच साक्षी साठे यांना धन्यवाद दिलेत. परंतु आबिटघर ग्रामपंचायतीमध्ये होणारा विकासात्मक तथा सकारात्मक परिवर्तनाची गंगा भविष्यात आब्जे गावापर्यंत पोहोचावी असा संदेश देखील दिला. आब्जे व वैतरणा नगर येथील भाजपाच्या बूथ कमिटीच्या वतीने आयोजित केलेल्या अतिशय देखण्या कार्यक्रमासाठी भाजपा नेते बाबाजी काठोळे, जिल्हा उपाध्यक्ष संदीप पवार, महिला बालकल्याण सभापती धनश्री चौधरी, महिला जिल्हा सरचिटणीस अर्चना भोईर, जिल्हा परिषद सदस्य राजू दळवी, कुडूस मंडळ अध्यक्ष मोनिश पाटील, कंचाड मंडळ अध्यक्ष संदीप गोवारी, सोनाळे मंडळ अध्यक्ष संतोष पाटील, तालुका सरचिटणीस दीक्षा पाटील, आब्जे सरपंच वैदेही तुंबडा, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किशोर मडवी तसेच पदाधिकारी निलेश पाटील, सुनील पष्टे, केशव पाटील, निलेश हरळ, अशोक शिंदे व प्रमुख कार्यकर्ते यांच्या समवेत शेकडो विद्यार्थी आणि पालकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादासोबतच तेजस धोबी या युवा निवेदकाच्या खुमासदार निवेदनाने कार्यक्रमास यशस्वीरित्या पार पडला. लोकभारत न्यूज एटीन या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करून आपला आवाज बुलंद करा हीच विनंती. धन्यवाद.